महाराष्ट्रात यंदा लवकरच उन्हाळा सुरू झाला. यंदाचा उन्हाळा गेल्या सव्वाशे वर्षातला सर्वात कडक उन्हाळा ठरण्याचा अंदाज आहे. आतापासूनच उष्णतेच्या लाटा येऊ लागलेल्या आहेत. येत्या रविवारी आणि सोमवारी उष्णतेची लाट येण्याचा इशारा
आलाय.
इस साल में, जैसे दो हज़ार पच्चीस में जो फरवरी मंथ में it was one point four nine degree Celsius more than that of the normal temperature of the last one twenty five years में देखेंगे तो तो इसका ये जो है, ये जो ट्वेंटी ट्वेंटी फाइव का जो फरवरी का तापमान जो है, that was the second highest in the.
उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त पाणी पिणं, घरनंच निघताना जसं आपण कारची किंवा टू व्हीलरची चावी घेतो, रुमाल घेतो, तसं एखादी पाण्याची बाटली, त्याच्यामध्ये लिंबू किंवा मीठ, साखर, कलिंगड असेल किंवा काकडी, नारळाचं पाणी, शहाळे, हे याचा वापर लोकांनी जास्त करावा, ना की बाहेरचे जे कोल्ड्रिंक हे सगळे पदार्थ टाळले पाहिजेत.
उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच उष्णतेची लाट येणार आहे. त्यामुळे यंदाचा उन्हाळा अधिक कडक जाण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. ग्लोबल वॉर्मिंगमुळे दरवर्षी पारा चढताना दिसतोय. यावर्षीचा उन्हाळा रेकॉर्ड ब्रेक असल्याचे संकेत आत्ताच मिळू लागले.